नमस्कार मंडळी, वर्षा घुगेज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझी मुलगी म्हणली की मम्मी मला गोड काहीतरी बनवून दे. आता म्हटलं काय बनवावं, मग आपलं नेहमीचं कणिक मळतो तसं कणिक घेतलं, त्याची पोळी लाटून घेतली. त्यानंतर त्यावरती एक तूप चम्मच तूप घातलं, ते सर्व साईडनी पसरून घ्यायचे आपल्याला आणि गूळ खिसून घ्यायचा. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. त्यानंतर मी त्याच्यामध्ये काजू बदाम घातले आणि पोळीला असं फोल्ड करून घेतलं आणि त्यानंतर पिठामध्ये हे करून हाताच्या सहाय्याने थोडं प्रेस केलं, जेणेकरून ते जे गूळ आपण घातला आहे तो सर्व साईडने व्यवस्थित पसरावा. आणि त्यानंतर मी आपला हा पराठा लाटून घेतला. ही गूळ पोळी ना एवढी मस्त लागते खायला आणि मुलांना हेल्दी काहीतरी आणि पटकन ज्यावेळेस आपल्याला गोड खायची इच्छा असते त्यावेळेस हे बनवून बघा, अगदी मस्त लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज पटकन एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब बघा करा.